पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते फायर प्रॉक्सिमिटी सूटचे वाटप. कोल्हापूर जिल्ह्यातील नगरपालिका क्षेत्रात अग्निशमन दलाचे जवानांना आगीच्या आपत्तीचा सामना अधिक सक्षमपणे करता यावा तसेच त्यांच्या सक्षम वर्धनासाठी राज्य शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून प्रॉक्सिमिटी सूट देण्यात आले. या सूटचे जिल्ह्यातील दहा नगरपालिकांना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, प्रसाद संकपाळ, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी नागेंद्र मुंदगेकर, सहाय्यक आयुक्त नगरपालिका प्रशासन तसेच अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. आग लागलेल्या भागात प्रवेश करून आगीमध्ये अडकलेल्या लोकांना बाहेर काढणे सहज शक्य व्हावे या उद्देशाने फायर प्रॉक्सिमिटी सूट निर्मिती करण्यात आली आहे. प्रत्येक सहा सूट याप्रमाणे जिल्ह्यातील दहा नगरपालिका सुमारे साठ सूट देण्यात आले. हा सूट परिधान करून फायरमॅन आग लागलेल्या भागात जाऊन साठ अंश सेल्सिअसपर्यंत तापमान असेल तरीही काम करू शकतो. यामध्ये हेल्मेट, ग्लोव्ज, शर्ट, पॅन्ट आणि गमबूट इत्यादींचा समावेश आहे. यावेळी जिल्ह्यातील जयसिंगपूर, कुरुंदवाड, कागल, पन्हाळा, मुरगुड, मलकापूर, गडहिंग्लज, वडगाव, हुपरी आणि शिरोळ या दहा नगरपालिकांच्या अग्निशमन दलास या सूटचे वाटप करण्यात आले. INDIACHA AWAJ NEWSसाठी रवींद्र कांबळे.